नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा दुसा किंग सुंदर. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा दुसा किंग सुंदर सोनहिरा केसरी मैदानासाठी येतील का? जर येत असल्यास पैरा कोणासोबत आहे हे मी 100% खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, वार बुधवार दिनांक 5 जून रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे सोनहिरा केसरी. तर मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1.5 लाख, द्वितीय क्रमांकाला 1 लाख, तृतीय 71, चतुर्थ 61, पंचम 51, षष्टम 41 आणि सप्तमला 31,000 असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे फक्त 1000 रुपये. आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे सोनहिरा कारखाना रोड, चिंचणी अमरक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. तर मित्रांनो, हे सोनहिरा केसरीचं मैदान मोठं असणार आहे. ओपनचं असल्यामुळे येथे बरेच रथी महारथी येणार आहेत. त्यात मित्रांनो, आपला हिंदी केसरी सर्जा आणि सुंदर येईल का? तर मित्रांनो, हिंदी केसरी सर्जा, तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे हिंदी केसरी सर्जाबद्दल. मुंबई बिंजोडमध्ये त्याला पायाला दुखापत झाली होती, त्यामुळे तो सध्या आरामावर आहे. मग सोनहिरा केसरीला 5 जूनला येईल का? तर मित्रांनो, नाही येणार. आपल्याला हिंदी केसरी सर्जा सोनहिरा केसरी मैदानात नाही दिसणार. मग कधी दिसणार? तर मित्रांनो, 11 तारखेच्या कलेढोनच्या मैदानात आपला हिंदी केसरी सर्जा 100% दिसणार आहे. पण सोनहिरा केसरीला 5 जूनला हिंदी केसरी सर्जा दिसणार नाही. दुसा किंग सुंदर, मित्रांनो, दुसा किंग सुंदर सोनहिरा केसरी मैदानात 100% दिसणार आहे. मग 100% दिसणार आहे. मग तुम्हाला साहजिकच प्रश्न पडतो की सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत. सातारा एक्सप्रेस बलमा आणि सुंदर ही जोडी सोनहिरा केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. याआधीही सुंदर आणि बलमाची गाडी पळाली होती, चांगल्या स्पीडने गाडी पळाली होती. तिथे मित्रांनो गुलाल घेतला होता सुंदर आणि बलमा. सुंदर आणि बलमा बोलल्यावर सर्वांना आठवण येते ती म्हणजे हरिण. या दोन्ही नंदींना एक नाव पडलं आहे की एक सातारा हरिण, एक फलटणची हरिण, म्हणजेच सुंदर आणि बलमा ही जोडी नक्कीच पलताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.